जातो असं माझं पण येतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. आज मी एक अंबड ठिकाणी अंबडला आलेलो आहे जालन्यामध्ये. हे मत मत्स्योस्तरी मत्स्योदरी देवी संस्थान अंबड. तर आता मी आलो ह्यांच्याबरोबर, अभिनव. हे चालले वर हळूहळू. परिसर आहे खूपच छान.
माझा घेताय काय व्हिडिओ?
होय, यूट्यूबला तुम्ही येत आहे. हा मंदिरातला गाभारा. मावशी माहिती यूट्यूबला देतो आम्ही. तुमच्यामुळे दर्शन झाले बरं का माझे पण. धन्यवाद तुमचे. तुमचं जे मनात आहेत त्या इच्छा पूर्ण होतील. अशी देवी नवसाला पावणारी. तर तुमच्या इच्छा असेल तर या मित्रांनो पूर्ण करा आणि त्या पूर्ण होतील. ही माझी इच्छा आहे, देवाची इच्छा आहे आणि सर्वांची इच्छा आहे. सर्वांची इच्छा असल्याशिवाय हे पूर्ण होत नाही. म्हणून लोक एवढे आवर्जून इच्छेने येतात आणि आपली इच्छा पूर्ण होते. नवरदेव आहे ते, त्यांना पोरगी पसंत पडली यांनाच माहिती. अरे वा, अभिनंदन.
Thank you.
तथास्तु तुम्हाला, तुमच्या इच्छा पूर्ण व्हावं.
होणार नक्की, आम्ही मेहनतच तशी करतोय ना.
<laughs> नाही का, छान छान. मी मंदिराची माहिती विचारतोय पण जरा जरा पूर्ण माहिती नाही मला. नमस्कार.
श्री म श्री मत्स्योदरी देवी संस्थान अंबड. तीन तीन देवी आहे, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, तीन देवी आहे. आणि ह्या डोंगराचा आकार मस्त आकाराचा आहे आणि मस्त त्या माशाच्या मुखात देवीचा देवीचा गाभारा आहे.
हां, अच्छा.
आणि ह्या देवीचा उल्लेख स्कंद पुराणामध्ये ह्या देवीचा उल्लेख आहे. मत्स्य मत्स्य या नावाने उल्लेख आहे. तसेच नवसाला पावणारी देवी आहे. दरवर्षी एक साडेतीन चार हजार मुलं नवसाचे टाकले जातात. पारिगरज नारळ फोडण्याची पद्धत आहे. आणि हे सरकारी ट्रस्ट असल्यामुळे, गव्हर्मेंट ट्रस्ट असल्यामुळे तहसीलदार इथले तहसीलदार जे असतील ते संस्थांचे अध्यक्ष आहे. आणि संस्थांचा उत्सव हा नवरात्र उत्सव साजरा होतो. अशा पद्धतीने उत्सव साजरा होतो. घटस्थापना होते आणि घटस्थापना तहसीलदार यांच्या हस्ते होते आणि होम हवन हे तहसीलदार यांच्या यांच्या हस्ते होते. तसेच अंबड शहरातील एक अठरा बलुतेदार पद्धतीची मानकरी पद्धती मानकरी आहे, संस्थांना मानकरी आहे.
अच्छा.
अशा पद्धतीने नवरात्र आहे. संस्थांना एकूण एक चारशे पंधरा गट शेती आहे. चारशे पंधरा चारशे तीस एकर शेती आहे संस्थांना.
हम्म.
आणि अशा पद्धतीने संस्थान आहे. आणि नवसाला पावणारी देवी तीन पीठ आहे.
पीठ आहेत.
आणि हे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार राजमाता अहिल्याबाई होळकरने त्यांच्या काळामध्ये हे मंदिराचं बांधकाम मंदिराचं नाही नाही मंदिराचं बांधकाम त्यांनी केलेलं आहे त्यांच्या काळामध्ये.
अच्छा, हे मंदिर स्थापना झालेली आहे. जशी जेजुरी गडाची तशी अशी. हां, अच्छा.
आणि नंतर मग संस्थांनी हे एकोणीसशे एकाहत्तर नंतर संस्थांनी संस्थांच्या पद्धतीने डेव्हलप होत गेलेले आहे.
ताब ताब्यात आलं.
तसं बघितलं तर हे मंदिर जुनं आहे, हजारो साल वर्ष म्हणजे अहिल्याबाई होळकरच्या काळातलं आहे.
हजारो साल जुनं. हां
आणि हे डोंगराचं हे जुनं दोन ठिकाणी मंदिर होते. जुन्या ठिकाणी एक मंदिर होतं, एक वरती आहे अजून.
हां.
आणि इथं जे
म्हणजे ज्याला नवस पावतो ते वरून झोळी वरून टाकतात आणि झोळीमध्ये खाली धरतात.
हा पूर्वी पंचवीस फुटांनी टाकत होते, पण आता तीन फुटांनी टाकतात.
हां, ठीक आहे.
हा, अशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर काय लक्षात आलं, चांगलं लक्षात आलं बोलतो कुठले आपण
ठीक आहे, हरकत नाही, चालेल. तुम्ही चांगली माहिती दिली. मी अशी ही माहिती पसरवणार आहे.
आणि अजून म्हणजे इथं अमरीश राजा होता.
अमरीश.
म्हणजे इथं मुलं टाकायची प्रथा कशी पडली, अमरीश राजाला पुत्र प्राप्त होत नव्हता, तर त्यांनी इथं देवीपाशी मागणं केलं आणि त्यांना त्यांना म्हणजे त्यांनी इच्छा केली की मी जर मला पुत्र झाला, मी त्या मधमाशाच्या मोहामध्ये ते मुलगा जगला तो.
अच्छा,
तेव्हापासून मुलं टाकायची प्रथा आहे सुरू झालेली आहे.
सुरू झाले. तर अशा प्रकारे सरांनी माहिती दिली मला आणि एक पुस्तक पण दिलेलं आहे. तर तुम्ही लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि इथं दर्शनाला भेट द्या अंबडला. मी लोकेशन टाकतो. ओके, धन्यवाद.